नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टम्म फुगलेली अशी चटपटीत पाणीपुरी. ही रेसिपी खूप सोपी आहे. आज आपण पाणीपुरीचे तिखट पाणी, पाणीपुरीची गोड चटणी, स्टफिंगसाठी आलू मसाला व क्रिस्पी अशा कुरकुरीत अशा पाणीपुरी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण पाणीपुरीच्या पुरी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतला आहे. इथे मी जाड रवा घेतला आहे, कारण जाड रव्याच्या पुऱ्या खूप क्रिस्पी बनतात. आता यात मी मैदा घालत आहे. इथे मी तीन चमचे मैदा घेतला आहे. आता रवा व मैद्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यात मी घालत आहे चवीपुरते मीठ. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे पीठ मळण्यासाठी मी कोमट पाणी घेतले आहे. कोमट पाणी घातल्याने पुऱ्या आपल्या मस्त क्रिस्पी बनतात व मस्त टम्म फुलतात, त्यामुळे इथे मी कोमट पाणी घेतले आहे. आता याला आपल्याला थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचे आहे व या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणीपुरीचे पीठ आपल्याला घट्टच मळायचे आहे, कारण घट्ट पीठ मळल्याने पुऱ्या मस्त येतात. जर आपले पीठ नरम झाले तर तळल्यानंतर थोड्या वेळाने पुऱ्या देखील नरम पडतात, त्यामुळे पाणीपुरीचे पीठ मळताना ते थोडे घट्टसरच मळावे. इथे तुम्ही बघू शकता मी मस्त असे घट्टसर पीठ मळून घेतले आहे. पीठ व्यवस्थित मळले गेले आहे हे चेक करण्यासाठी इथे मी पिठावर अशा प्रकारे बोटाच्या सहाय्याने थोडे दाबून बघत आहे. जर पीठ हळूहळू वरती येत असेल तर आपले पीठ व्यवस्थित मळले गेले आहे हे समजावे. आता या पिठाला मी एका ओल्या कापडाच्या सहाय्याने गुंडाळून ठेवत आहे. या पिठाला आपल्याला साधारणतः अर्धा तास असेच ठेवायचे आहे. आता आपण पाणीपुरीची गोड चटणी बनवून घेऊयात. इथे मी थोडेसे पाणी गरम करून घेतले आहे व त्यामध्ये अर्धी वाटी चिंच घातली आहे. या चिंचेला आपल्याला या कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे व या चिंचेला आपल्याला थोडेसे नरम होईपर्यंत वाट बघायची आहे. इथे तुम्ही बघू शकता चिंच मस्त नरम झाली आहे. आता आपण या चिंचेला व्यवस्थित मॅश करून घेऊयात. चिंचेला इथे मी हाताच्या सहाय्यानेच व्यवस्थित मॅश करून घेत आहे. इथे मी सर्व चिंच व्यवस्थित मॅश करून घेतली आहे. आता आपण या चिंचेला गाळून घेऊयात. इथे मी एक चाळणी घेतली आहे व त्यावर संपूर्ण मॅश केलेली चिंच घातली आहे. आता आपण याला व्यवस्थित गाळून घेऊयात. चिंचमधले सर्व पाणी निघून गेल्यानंतर त्यावर मी थोडेसे पाणी घालत आहे व चिंचेमध्ये उरलेला संपूर्ण पल्प इथे मी गाळून घेतला आहे आणि इथे आपला चिंचेचा पल्प तयार आहे. आता इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे व त्यामध्ये गाळलेले चिंचेचे पाणी घातले आहे. आता इथे मी अर्धी वाटी चिंच घेतली होती, त्यामुळे त्यात मी घालत आहे अर्धी वाटी गूळ. गुळाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता यात आपण काही मसाले घालूयात. सर्वात आधी यात मी घालत आहे पाव चमचा लाल मिरची पावडर.
अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर व पाव चमचा काळे मीठ. या सर्व मसाल्यांना आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता या चटणीला आपल्याला साधारणतः सात ते आठ मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. सात ते आठ मिनिट झाले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपली चटणी तयार आहे. आता आपण पाणीपुरीच्या पुरी बनवूयात. अर्धा तास झाला आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ इथे व्यवस्थित सेट झाले आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टसर पीठ मळले आहे. आता इथे मी एक पोलपाट घेतले आहे व त्याला थोडेसे तेल लावून घेतले आहे. आता यावर मी पाणीपुरीच्या पीठला एकदा थोडेसे मळून घेत आहे. इथे मी पीठला व्यवस्थित मळून घेतले आहे. आता या पिठाचा आपल्याला थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे व त्याला अशा प्रकारे गोल गोल तयार करून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला या गोळ्याला चपातीसारखे लाटून घ्यायचे आहे. या पिठाला आपल्याला एकदम पातळ लाटायचे आहे, फक्त अति पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजेच आपल्या पुऱ्या फुलतील देखील व त्या पापडी देखील होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला अति पातळ न लाटता पातळ लाटायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता चपातीसारखे आपण संपूर्ण पीठ व्यवस्थित लाटून घेतले आहे.
आता आपल्याला याच्या गोल पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे.
त्यासाठी इथे मी एक झाकण घेतले आहे व त्याच्या मदतीने इथे मी गोल गोल पुरी कापून घेत आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता मी सर्व पुऱ्या व्यवस्थित कापून घेतल्या आहे.
इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारची जाडी आपल्याला पुरीची पाहिजे, म्हणजे आपली पुरी व्यवस्थित फुलेल.
आता इथे मी संपूर्ण पुऱ्या काढून घेत आहे. पुरी इथे मी
एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. आता या पुऱ्यांना देखील आपल्याला ओल्या कापडाच्या सहाय्याने झाकून घ्यायचे आहे.
पाणीपुरी बनविण्याची एक दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही इथे
पिठाची थोडीशी गोळी घेऊन देखील अशा प्रकारे पुरी बनवू शकता.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाटून देखील किती छान पुरी तयार झाली आहे. आणि इथे माझ्या संपूर्ण पुऱ्या बनवून तयार आहेत. आता आपण यांना तळून घेऊयात. पुरी तळण्यासाठी इथे मी एका कढाईमध्ये तेल घातले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता यात मी पुरी घालत आहे. पाणीपुरीच्या पुऱ्यांना आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे.
इथे मी तेलामध्ये पुरी घातली आहे आणि चमच्याच्या सहाय्याने पुरीवर अशा प्रकारे तेल घालून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान पुरी फुलली आहे. आता या पुऱ्यांना आपल्याला लगेच पलटायचे नाही आहे. दोन मिनिट एकाच बाजूला पुरीला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. दोन मिनिट झाले आहे आणि इथे मी पुरी पलटून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता दोन मिनिटे तळली गेल्यानंतर पुरीला किती छान कलर आला आहे. पुन्हा एकदा दुसरी बाजू देखील दोन मिनिटे तळून घ्यायची आहे.
दोन मिनिटे झाले आहे. आता मी पुरी तुम्हाला काढून दाखवते. किती छान कलर आला आहे आणि पुरी किती छान फुलली आहे. अशाच प्रकारे तुम्ही देखील संपूर्ण पुऱ्या तळून घेऊ शकता. पुरीला लो टू मीडियम फ्लेमवरच तळायचे, म्हणजेच मंद आचेवर तळायचे, म्हणजे पुऱ्या आपल्या मस्त फुलतात व मस्त क्रिस्पी देखील होतात. इथे तुम्ही बघू शकता, पुन्हा एकदा मी तेलामध्ये पुऱ्या घातल्या आहेत आणि पुन्हा एकदा पुऱ्या किती छान टम्म फुगल्या आहेत आणि त्यांचा कलर देखील किती छान आला आहे. अशाच प्रकारे तुम्ही देखील सर्व पुऱ्या तळून घेऊ शकता. इथे माझ्या संपूर्ण पुऱ्या तळून तयार आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान पुऱ्या दिसत आहेत. सर्व सर्व पुऱ्या मस्त टम्म फुगल्या आहेत, कलर देखील छान आला आहे. तुम्हाला मी इथे एक पुरी फोडून दाखवते. वा, मस्त आवाज देखील किती छान आला आहे, किती क्रिस्पी बनली आहे पुरी. आता आपण पाणीपुरीचे तिखट पाणी बनवूयात. त्यासाठी इथे मी एक बंच कोथिंबीर घेतली आहे व अर्धा बंच पुदिना घेतला आहे. सर्वात आधी आता इथे मी कोथिंबीर धुवून मिक्सरच्या भांड्यात घातली आहे व त्यानंतर पुदिना धुवून मिक्सरच्या भांड्यात घातला आहे. आता यात मी घालत आहे तीन हिरवी मिरची. तुम्हाला जसे तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आता यात मी घालत आहे एक इंच अद्रकचा तुकडा. या सर्वांना आता आपण दळून घेऊयात. इथे मी सर्व व्यवस्थित दळून घेतले आहे. आता आपण याला गाळून घेऊयात. इथे मी एक चाळणी घेतली आहे व त्यावर दळलेले मिश्रण घातले आहे. संपूर्ण मिश्रण काढून घेतल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे पाणी घातले आहे व ते पाणी देखील चाळणीवर घातले आहे. आता या संपूर्ण मिश्रणाला व्यवस्थित चाळून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता, संपूर्ण तिखट पाणी मी व्यवस्थित चाळून घेतले आहे व त्यामध्ये तुम्हाला हवे तितके तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी एक ग्लास पाणी ॲड केले आहे. आता आपण यात काही मसाले घालूया. सर्वात आधी यात मी घालत आहे एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळे मीठ व आता यात मी घालत आहे चवीपुरते मीठ व सर्वात शेवटी यात मी घालत आहे थोडीशी चिंचेची चटणी जी आपण तयार केली आहे. आता या संपूर्ण मसाल्यांना देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि इथे तयार आहे आपले पाणीपुरीचे तिखट पाणी. आता आपण इथे आलू मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे व्यवस्थित इथे मी अशा प्रकारे तोडून घेत आहे. आता यात मी घालत आहे एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर व चवीपुरते मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळे मीठ व अर्धा चमचा लाल तिखट. आता या संपूर्ण मसाल्यांना आपल्याला व्यवस्थित बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
इथे मी संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि इथे तयार आहे आपला आलू मसाला. चला तर मग आता आपण पाणीपुरी असेंबल करून घेऊयात. सर्वात आधी तुम्ही पाणीपुरीचा आवाज ऐका. वा, मस्त, किती क्रिस्पी झाल्या आहेत पाणीपुरी. आता अशाच प्रकारे मी तुम्हाला सर्व पाणीपुरी तोडून दाखवते. आता यात मी घालत आहे आलू मसाला. त्यानंतर आता यात मी घालत आहे चिंचेची गोड चटणी. गोड चटणी घातल्यानंतर आता यात मी पाणीपुरीचे तिखट पाणी घालत आहे. आता यात मी घालत आहे थोडा थोडा कांदा. कांद्याची चव जी असते ती वेगळीच असते, त्यामुळे मी थोडा थोडा कांदा सर्व पाणीपुरींवर घालून घेत आहे. आता वरतून इथे मी घातली आहे शेव. इथे मी मस्त बारीक शेव घातली आहे. शेवची चव देखील खूप छान लागते. आणि सर्वात शेवटी इथे मी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आणि इथे तयार आहे आपली पाणीपुरीची प्लेट. किती छान दिसत आहे. तुमच्या देखील तोंडाला पाणी आले ना? तर उशीर कसला करताय, तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.